8 ऑक्टोबर 2024. घटना समितीतील दुर्गा या मालिकेतला सहावा लेख, राजकुमारी अमृत कौर. लेखन प्रमोद कुलकर्णी, पुणे. वाचक स्वर अश्विनी मराठे. राजकुमारी अमृत कौर. राजकुमारी अमृत कौर यांचा जन्म लखनौ इथे 2 फेब्रुवारी 1889 रोजी कपूरथला राजघराण्यात झाला. त्यांचे वडील राजा सर हरनाम सिंग अलुवालिया 1872 मध्ये आपल्या मोठ्या भावाशी झालेल्या मतभेदांमुळे कपूरथला सोडून जालंधरला गेले होते. जालंधर येथे त्यांची भेट ख्रिश्चन धर्मप्रचारक गोलकनाथ चटर्जी यांच्याशी झाली. गोलकनाथ हे मूळ बंगाली ब्राह्मण होते. गोलकनाथांच्या प्रभावामुळे 1874 मध्ये हरनाम सिंह यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला. धर्मांतरामुळे त्यांनी कपूरथलाची गादी सोडली. एका वर्षानंतर त्यांनी गोलकनाथ यांची मुलगी प्रिसिला हिच्याशी विवाह केला. इंग्रजांना हरनाम सिंग बद्दल सहानुभूती होती, म्हणून त्यांनी हरनाम सिंग यांना अवध इस्टेटचा व्यवस्थापक म्हणून नेमलं. पूर्वी 1845-46च्या अँग्लो शीख युद्धात कपूरथळा संस्थानाचा पराभव झाला होता आणि नंतर 1857च्या उठावात त्यांनी इंग्रजांची बाजू घेतली होती. यामुळेच ब्रिटिशांना कपूरथळा घराण्याबद्दल सहानुभूती होती. अमृत यांचं प्राथमिक शालेय शिक्षण घरातच झालं. त्यांचं बालपण राजघराण्याला शोभेल असं होतं. अमृत यांच्या आई आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी दक्ष होत्या. त्यामुळे वयाच्या 8व्या वर्षी अमृतला शिक्षणासाठी इंग्लंडला पाठवण्यात आलं. अमृत खूप हुशार होत्या आणि त्यांनी अनेक गोष्टींवर प्रभुत्व मिळवलं होतं. त्यांनी हॉकी, टेनिस आणि लॅक्रॉस या खेळात शाळेच्या संघाचं नेतृत्व केलं होतं. नंतरच्या काळात त्या भारतातल्या सर्वोत्तम महिला टेनिसपटू होत्या. इंग्लंडमधल्या शालेय दिवसांमध्ये त्या इटालियन आणि फ्रेंच भाषा शिकल्या. पियानो आणि व्हायोलिन वाजवण्यात त्या निपुण बनल्या होत्या. शाळेनंतर त्यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठात प्रवेश घेतला. त्यांना मेडिकलला जाऊन डॉक्टर व्हायचं होतं, पण त्यांच्या आईवडिलांनी तशी परवानगी दिली नाही. तरीही त्यांनी नकळत मेडिकल कॉलेजमध्ये अनेक लेक्चर्स अटेंड केली आणि लेक्चर्स ऐकून त्यातलं चांगलं ज्ञान मिळवलं. या दिवसांमध्ये त्यांनी विविध संस्कृती समजावून घेण्यासाठी युरोपमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रवास केला. 1909-10च्या सुमाराला त्या भारतात परत आल्या. अमृतचे वडील ब्रिटिशांचे जवळचे होते. त्यामुळे 1898 मध्ये ब्रिटिशांनी अमृतच्या वडिलांना अलुवालिया घराण्याची स्वतंत्र रियासत सुरू करण्याची परवानगी दिली. 1905 मध्ये ते पंजाबच्या विधान परिषदेवर निवडून आले. 1907 मध्ये त्यांना ब्रिटिशांनी राजा ही पदवी बहाल केली.
ते ब्रिटिशांशी जवळचे असले तरी राष्ट्रवादी चळवळीचे समर्थक होते. गोपाळकृष्ण गोखले हे अमृतच्या वडिलांचे जवळचे मित्र होते. अमृतला गोखलेंच्या विचारसरणीनं प्रेरणा मिळाली होती. गोखले यांनी त्यांना गांधींबद्दल सांगितलं, जे नुकतेच दक्षिण आफ्रिकेतून परतले होते. गोखले यांनी अमृत यांना सांगितलं होतं की गांधी भारतासाठी खूप मोठं काम करणार हे विधिलिखित आहे. 1915 मध्ये काँग्रेसच्या अधिवेशनात अमृत मुंबईत गांधींना भेटल्या. त्यांच्यावर गांधींचा खूप प्रभाव पडला आणि त्यांना असं वाटलं की गांधींवर आणि त्यांच्या जीवन पद्धतीवर निष्ठा ठेवली पाहिजे. त्या गांधींना भेटत राहिल्या. गांधींनी त्यांना विदेशी डामडोल सोडून साधी राहणी आणि खादी घालण्याचा सल्ला दिला, मात्र अमृतनं तसं करण्यास नकार दिला. खादी खूप नीरस आणि खूप खडबडीत आहे असं अमृतनं सांगितलं. पण काही वर्षांनंतर 1934 मध्ये त्या आपले सर्व विलासी राहणीमान सोडून वर्धा इथल्या सेवाग्राम आश्रमात राहायला गेल्या आणि खादी घालू लागल्या. त्यांनी महिलांचे अधिकार, मतदानाचा सर्व सज्ञान महिलांना अधिकार आणि शिक्षण या चळवळींवर लक्ष केंद्रित केलं. 1927 मध्ये अन्य काही प्रमुख महिलांसोबत अमृतनं महाराष्ट्रातल्या पुणे इथे महिलांसाठी असलेल्या एका संस्थेची स्थापना केली, ज्याचं नाव नंतर All India Women's Conference AIWC असं झालं. 1931-32 दरम्यान त्या AIWCच्या अध्यक्षा होत्या. भारतीय स्त्रीवादी चळवळीचा चेहरा म्हणून त्यांना आंतरराष्ट्रीय कीर्ती मिळाली. त्या ऑल एशियन विमेन्स कॉन्फरन्स म्हणजे AAWCशी जोडल्या गेल्या. 1933 मध्ये अमृत अम्मू स्वामीनाथन यांच्या समवेत AIWCच्या अधिकृत शिष्टमंडळाचा भाग आणि भारतातल्या महिलांच्या प्रतिनिधी म्हणून जिनेव्हा इथल्या लीग ऑफ नेशन्समध्ये गेल्या होत्या. एप्रिल 1933 मध्ये ब्रिटननं भारताच्या भावी सरकारचा विचार करण्यासाठी हाऊस ऑफ लॉर्ड्स आणि हाऊस ऑफ कॉमन्सची एक संयुक्त समिती नियुक्त केली होती. समितीला भारतीय प्रतिनिधित्व हवं होतं. यासाठी बनवलेल्या शिष्टमंडळात अमृतसह अन्य दोन महिलांचा समावेश होता. AIWCचं प्रतिनिधित्व करणाऱ्या अमृतनं सर्व महिलांसाठी प्रौढ मताधिकार आणि कौन्सिल निवडणुकीत महिलांसाठी आरक्षण नसावं असा युक्तिवाद संयुक्त समितीपुढे केला. अमृत ह्या स्त्री चळवळीचा एक प्रमुख आवाज म्हणून उदयास आल्या. 1934 मध्ये सेवाग्राम आश्रमात रुजू झाल्यापासून त्या महात्मा गांधींच्या इंग्रजी विभागात सचिव बनल्या होत्या. 1937 मध्ये उत्तर पश्चिम सरहद्द प्रांतात ब्रिटिश अत्याचारांविरुद्ध आवाज उठवल्याबद्दल त्यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आणि दोषी ठरवण्यात आलं.
1942च्या चले जाव आंदोलनात त्या खूप सक्रिय होत्या. या आंदोलनात सिमला येथील रॅलीत पोलिसांच्या लाठीचार्जमध्ये त्या जखमी झाल्या होत्या. त्यांना तिथे अटक करून 8 आठवडे एकांतवासात ठेवलं होतं. नंतर त्यांना काही महिने नजरकैदेत ठेवण्यात आलं. त्यांनी नजरकैदेचा कालावधी अनेक बाबींवर महिला जागृतीसाठी विविध विषयांवर पत्रकं तयार करण्यासाठी वापरला. या पत्रकांना स्त्रियांस असं शीर्षक दिलं होतं. जानेवारी 1947 मध्ये त्या संविधान सभेच्या सदस्य झाल्या. संविधान सभेत त्या मूलभूत हक्क उपसमिती, सल्लागार समिती आणि अल्पसंख्याक उपसमितीच्या सदस्य होत्या. मूलभूत अधिकारांच्या विविध पैलूंवर त्यांनी वेगवेगळ्या कोनातून तपशीलवार माहिती लेखी देऊन मोठ्या प्रमाणात योगदान दिलं. महिलांप्रती भेदभाव दूर करणं, अस्पृश्यता नष्ट करणं आणि सर्वांना शिक्षण मिळावं यासाठी त्यांनी आग्रह धरला. त्यांनी भारतात समान नागरी संहिता म्हणजे कॉमन सिव्हिल कोड असण्याचं समर्थन केलं होतं. विवाह, घटस्फोट, वारसा इत्यादी वैयक्तिक बाबींवर सर्व कायदे धर्मनिरपेक्ष असले पाहिजेत असं मत त्यांनी व्यक्त केलं. त्या अल्पसंख्याकांच्या आरक्षणाच्या विरोधात होत्या. आरक्षणानं अल्पसंख्याक कमकुवत होतील असं त्यांचं मत होतं. 1947 मध्ये त्या जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळात आरोग्यमंत्री झाल्या. नवी दिल्ली इथल्या प्रतिष्ठित वैद्यकीय संस्था आणि रुग्णालय All India Institute of Medical Sciences AIIMS ही संस्था तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांची दूरदृष्टी आणि आरोग्यमंत्री म्हणून राजकुमारी अमृत कौर यांच्या अथक परिश्रमातून स्थापन झालेली संस्था आहे. एम्सच्या स्थापनेच्या वर्षात अमृतनं त्यांच्या जागतिक संपर्कांचा उपयोग वित्त आणि तंत्रज्ञान मिळवण्यासाठी केला. त्यांच्या स्मरणार्थ एम्सच्या बाह्यरुग्ण विभागाला म्हणजे OPDला राजकुमारी अमृत कौर ब्लॉक असं नाव देण्यात आलं आहे. 1957 पर्यंत 10 वर्ष त्या आरोग्यमंत्री होत्या. त्यानंतर 1964 मध्ये त्यांच्या मृत्यूपर्यंत त्या राज्यसभा सदस्य होत्या. त्यांच्या संपूर्ण राजकीय जीवनात महिलांच्या हितासाठी, शिक्षणासाठी आणि आरोग्याच्या समस्यांसाठी त्या सक्रिय होत्या. इंडियन रेड क्रॉस सोसायटीच्या अध्यक्षपदी त्यांनी 14 वर्षे काम केलं. कॉलेज ऑफ नर्सिंग नवी दिल्लीच्या स्थापनेत त्यांचा मोलाचा वाटा होता. या कॉलेजला नंतर त्यांच्या सन्मानार्थ Rajkumari Amrit Kaur college of nursing असं नाव देण्यात आलं.
त्यांनी अनेक आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं. त्यांनी 2 वर्ष युनेस्कोमध्ये भारतीय शिष्टमंडळाचं नेतृत्व केलं. क्रीडा संवर्धन आणि संघटनांमध्ये त्या तितक्याच सक्रिय होत्या. त्यांनी नॅशनल स्पोर्ट्स क्लब ऑफ इंडियाची स्थापना केली. त्यांनी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ स्पोर्ट्स आणि ऑल इंडिया टेनिस असोसिएशन या दोन्हींचं अध्यक्षपद भूषवलं. याखेरीजही अनेक संस्था संघटनांचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं. 6 फेब्रुवारी 1964 रोजी वयाच्या 75व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. लेख समाप्त.